दिनांक नऊ ऑगस्ट रोजी कलकत्ता येथील आर जे कार हॉस्पिटलमध्ये कार्यरत असणाऱ्या डॉक्टर महिलावर करण्यात आलेल्या अमानुष अत्याचार निषेधार्थ हदगावात डॉक्टर संघटना व मेडिकल संघटनेच्या वतीने हदगाव येथे निषेध मोर्चा काढण्यात आला होता. या मोर्चामध्ये हदगाव शहर व तालुक्यातील डॉक्टर व मेडिकल संघटनेचे पदाधिकारी व सदस्यांनी सहभाग घेत कोलकाता येथील डॉक्टर महिलावर अत्याचार करणाऱ्या आरोपीला फाशी देण्यात यावी अशा मागणीचे व इतर मागणीचे निवेदन शासनाला देण्यात आले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकातून हा मोर्चा काढण्यात आला होता. तहसील कार्यालय येथे नायब तहसीलदारांना तर हदगाव पोलीस स्टेशन येथे ठाणेदार राजेश पुरी यांना विविध मागण्याचे निवेदन देण्यात आले. निषेध मोर्चावेळी ठाणेदार राजेश पुरी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता.
बघा इकडं ताई, थोडं तुमची बॅग आहे ना पलीकडल्या साईडला घ्या. Okay sir.
आज आम्ही हदगावमध्ये डॉक्टर असोसिएशनतर्फे अ, जो कलकत्त्यामध्ये प्रकार घडला आर जी कर हॉस्पिटलमध्ये, अ, जो बलात्कार करून अमानुष त्या अ, डॉक्टरची हत्या करण्यात आलेली आहे, रेसिडेन्शियल डॉक्टरांची हत्या करण्यात आलेली आहे, त्याच्याबद्दल हा मोर्चा आम्ही अ, घेऊन आलेलो आहे. त्याच्याबद्दल अ, आम्हाला तहसीलदार साहेबांना अप्लिकेशन द्यायचं आहे.
महिला डॉक्टरवर जो अत्याचार झालेला आहे या अत्याचाराच्या निषेधार्थ आम्ही हदगाव डॉक्टर असोसिएशनचे सर्वच, मग I M A संघटना असो, निमा संघटना असो, हिमा संघटना असो, मेडिकल असोसिएशन संघटना असो आणि आमचा नर्सिंग स्टाफ, त्याचबरोबर शासकीय वैद्यकीय सेवेमध्ये सेवा देत असलेले सर्व डॉक्टर मंडळी, या ठिकाणी आम्ही साहेब तुम्हाला निवेदन देण्यासाठी याकरता आलेलो आहोत की आम्ही दैनंदिन प्रॅक्टिस करत असताना आमच्या डॉक्टरवर जो काही बऱ्याच ठिकाणी अन्याय आणि अत्याचार होतोय त्या अत्याचाराची कुठेही वाच्यता होत नाही. पण काल जी घटना घडली ही एवढी अमानुष घटना होती की त्या मुलीवर एवढा काही म्हणजे विचित्र प्रकारचा अन्याय झाला की तिचे हातपाय तोडणं, नखं तोडणं, रिब्स फ्रॅक्चर करणं आणि त्यानंतर प्रेतावर बलात्कार करण्यासारखे प्रकार घडलेले आहेत. आणि तो बलात्कार झाल्याच्या नंतर जी डॉक्टर त्या दिवशी नाईट ड्युटीला काम करत होती तो आत्महत्या म्हणून दाखवण्याचा प्रयत्न केला. पण तुमच्यासारख्या काही सुजाण व्यक्तीमुळं, ज्या मुलीने तो प्रकार पाहिला होता त्या व्यक्तीमुळं हा प्रकार उघडकीस आला. अशा काही असंख्य घटना होतात. या ठिकाणी एक पोलीस चौकी उभारावी अशी आम्ही आपणास विनंती करतो आणि मी असोसिएशनच्या सर्व सदस्यांना या ठिकाणी विनंती करतो की प्रशासकीय लेवलचे नायब तहसीलदार या ठिकाणी आले आहेत, आपण त्यांना निवेदन द्यावं. या.
ते आमच्या महिला डॉक्टरवर जो अमानुष अत्याचार करण्यात आला, बलात्कार करण्यात आला आणि तिचा निर्घृण खून करण्यात आला, त्याबद्दल हदगाव येथील सर्व डॉक्टर्स असोसिएशन आणि मेडिकल असोसिएशनतर्फे त्यांचा जाहीर निषेध करण्यात येत आहे. यांना फासावर लटकायच्या ऐवजी जसं पुण्यामध्ये लिहिले लिहिलं जाते की इथे हे हे राहतात, तर कदाचित असं एक अंकित केलं पाहिजे की येथे बलात्कारी राहतात म्हणून त्यांच्या घरावर एखादा बोर्ड लावावा.
त्या अनुषंगाने पोलीस निरीक्षक हदगाव पोलीस स्टेशनला आपण निवेदन देण्यासाठी इथं आलेलो आहोत. या निवेदनाद्वारे आपण एक मागणी करत आहोत की या ज्या गुन्ह्यातील जे आरोपी आहेत त्यांना तात्काळ फाशीची शिक्षा सुनावण्यात यावी. तसेच या आरोपीला मदत करणारे जे सह आरोपी आहेत त्यांना तात्काळ अटक करण्यात यावी आणि भविष्यात अशा गंभीर घटना घडू नये या बाबतीत पोलिसांनी पावले उचलावी. तसेच सरकार सर्व सर्व सरकारी रुग्णालयामध्ये सी सी टी व्ही कॅमेरे बसवण्यात यावे आणि खाजगी डॉक्टर रुग्णालयात काही काही घटना घडली आणि काही कोणा तक्रार करण्यासाठी पोलीस स्टेशनला आलं तर त्यावर त्या डॉक्टरवर तात्काळ गुन्हा न करता जे सरकारी रुग्णालयातील जी वरिष्ठ डॉक्टरांची जी कमिटी असते त्यांचा अहवाल आल्यानंतरच काही कारवाई करण्यात यावी किंवा एफ I R फाडण्यात यावे. तसेच आम्ही प्रॅक्टिस करताना काही लोकांनी जर दुर्व्यवहार डॉक्टरांसोबत केला तर पोलिसांची मदत आम्हाला लवकर करण्यात यावी अशा मागणीचे निवेदन देण्यासाठी आपण इथे आलेले आहोत.